अध्यक्ष महोदय, अण्णाभाऊ साठे यांच्या कर्ज प्रकरणामध्ये महामंडळामार्फत जे कर्ज प्रकरण असतात त्यामध्ये खूप प्रकार वेगवेगळ्या अटी टाकलेल्या आहेत. त्या अटीच्या माध्यमातून त्या समाजातील तरुण मुलांना कर्ज प्रकरणाच्या बाबतीमध्ये अडचण तयार होती. या समाजातील लोक कष्ट करणारे लोक आहेत, ते सातत्यानं ज्यांच्या त्या समाजातील जे मुलं शिकलेले आहेत त्या मुलांसाठी तिथं या जर वेगवेगळ्या, कारण नोकऱ्यांच्या बाबतीमध्ये आता निर्बंध आलेले आहेत, नोकऱ्या खूप कमी प्रमाणात आहेत, पण त्यांना त्या बाबतीमध्ये जर असे जर कर्ज प्रकरण उपलब्ध झाले तर, कारण आपण बघत असताना हमालीचा व्यवसाय असेल, कष्ट करणारे जेवढे काही व्यवसाय आहेत ते मातंग समाजाचे तरुण मुलं असतील, ज्येष्ठ माणसं असतील करत असतात, पण त्यांना जर अशा पद्धतीने जर कर्ज उपलब्ध झाले तर ते सुद्धा समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकतात. मी मंत्री महोदयाला आपल्या मार्फत एवढी विनंती करतोय की त्यांचं जर कर्ज, आपलं जे थकीत कर्ज आहे ते माफ केलं किंवा त्याच्यातील काही अटी शर्ती आहेत त्या जर कमी करण्यात आल्या तर निश्चित या समाजाच्या तरुण मुलांना मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी निश्चित फायदा होऊ शकतो.
माननीय अध्यक्ष महोदय, ही बाब खरी आहे की मातंग समाजाचे जे तरुण आहे किंवा मातंग समाज जो आहे याच्यामध्ये जी जागरूकता आहे ती फार कमी प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामध्ये त्या जागरूकतेला उजाळणी देण्यासाठी या ठिकाणी आपल्या खात्याने जिल्हास्तरीय या ठिकाणी मेळावा सुरू केलेले आहे. आणि सांगायला आनंद वाटेल की पुण्यामध्ये या ठिकाणी जो मेळावा घेण्यात आला किंवा सोलापूरमध्ये घेण्यात आला त्यावेळेस 500च्या वरती तरुण किंवा त्या समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यामध्ये सगळी माहिती देण्यात आली की मातंग समाजाकरता काय योजना आहेत, घरकुलाच्या कशा योजना आहेत, कर्ज पुरवठ्याच्या कशा योजना आहेत. आणि त्याच्यामध्ये जो समाज कधी बाहेर येत नव्हता तो समाज आज त्या मेळाव्यामध्ये येतोय, माहिती समजून घेतोय. आणि कर्ज पुरवठ्याच्या बाबतीमध्ये जर काही अडचणी असतील आमदार महोदय तर निश्चितपणाने आपण जर त्या सांगितल्या तर तालुका आणि जिल्हा स्तरावर सुद्धा तशा सूचना देण्यात येतील की ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी तिथल्या तिथे त्यांच्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. आपण सांगतो की हा समाज दुर्लक्षित आहे, डफ वाजवणे, मेलेलं गुराचं ढोराचं उचलून त्याला बाहेर नेणे, असं पिढी जात हे काम या समाज करत असतं. योगायोगाने मी मातंग समाजाच्या शेजारीच राहतो, माझ्या घरापासून फक्त 5 फुटावर मातंगवाडा आहे, त्यामुळे मला त्या समाजाच्या सगळ्या अडचणी निश्चितपणाने माहीत आहे. आणि हा दुर्लक्षित असलेला समाज, या समाजाकरता हे सरकार कटिबद्ध आहे. आपल्याला माहिती आहे की या समाजाला प्रवाहामध्ये सामील करण्याकरता या सरकारने या वर्षी 100 कोटी रुपयाची, तर मागच्या वर्षी 100 कोटी रुपयाची तरतूद केली होती, या वर्षी सुद्धा 150 कोटी रुपयाची तरतूद करण्याची सरकारची या ठिकाणी तयारी आहे.
मागच्या वेळेस 100 कोटीमध्ये 70 कोटी रुपयांची आमची वाटप झाली. यावर्षी 20 कोटी रुपये सध्या या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्यामुळे कर्जाच्या बाबतीमध्ये जे जे लोक इथं पात्र असतील त्यांना निश्चितपणाने कर्ज पुरवठा केला जाईल आणि त्यांना जर अडचणी असल्या तर मी सांगितल्याप्रमाणे मेळाव्यामध्ये निश्चितपणाने त्या सूचना दिल्या जातील.
सुनील कांबळे.